नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मेडिकल सिम्प्लिफाईड या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलवर सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतरच तुम्ही मला काही पण डाऊट विचारू शकता. इथं लाईव्ह चॅट्स चालू आहे. आणि ज्यांना माझ्याकडून काउन्सिलिंग करायची असेल त्याला 7887559633 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. ज्यांना माझ्याकडून काउन्सिलिंग नाही पण करायची काही हरकत नाही, फक्त तुम्ही चॅनलवरती व्हिजिट करून सगळं काही एकदा बघून घ्या, मग तुम्हाला समजून जाईल की काउन्सिलिंग कशी केली जाते. ठीक आहे, चला तर स्टार्ट करून घेऊया आपण. कस्तुरी दीदीचं म्हणणं आहे BDS मिळेल का सेमी गव्हर्नमेंट? ताई तुमचा प्रश्न काय होता पहिले? नाही ताई, नाही भेटणार. माझा आवाज येते का एकदा कन्फर्म करून सांगून द्या मला. मी स्वतः बघून घेतो. कस्तुरी ताई तुमचं डाऊट सॉल्व्ह झालं का एकदा मला नक्की सांगा. सर मैं EWS मधून नीटचा फॉर्म भरला होता. ठीक आहे, चालेल. सर मी EWS मधून नीटचा फॉर्म भरला आहे आणि आता आम्हाला OBC चे सर्टिफिकेट मिळालं आहे, तर मी कोणतं कॅटेगरी यूज करू काउन्सिलिंगला, प्लीज सांगा. OBC EWSच करून घे ना, कारण OBC आणि EWS मध्ये आहे ना काही जास्त फरक नसतो. 50-50% सूट आहे तुम्हाला फीसमध्ये. आणि कट ऑफ तर बघतच असेल तू, OBCचा आणि ओपनचा कट ऑफ सारखाच जातो, बघितला आपण टेंटेटिव्ह तर. 272 mark NTB, state Maharashtra, other भी चलेगा रैंक, अदर भी चलेगा मतलब पार्थ, अगर आपको देखो सेमी गवर्नमेंट तो नहीं मिलेगा 272 पे कहीं पर भी नहीं लिटरली, लेकिन हाँ एक बात बोल सकता मैं आपको पार्थ कि प्राइवेट मिल सकता है आपको महाराष्ट्र में, सिर्फ और सिर्फ आपने क्या करना चाहिए, लास्ट तक काउंसलिंग में रुकना चाहिए. ओके, सलीम अहमद का बोलना है कि 499 मार्क्स है आपके सलीम अहमद, ठीक है, OBC है, महाराष्ट्र गर्ल NEGMC मिळेल का? सलीम सर मला एकदा कॅटेगरी सांगू, AIR rank सांगून देता का तुम्ही?
OBC चालेल का? श्रेयस चालेल ना, OBC पण चालेल, काही हरकत नाही. चालेल. तुझा प्रश्न मला आठवण आहे आतापर्यंत, तू EWS मधून फॉर्म भरला होता ना, तर चालेल. प्रायव्हेट फी किती असेल सर? कॉलेजवरती डिपेंड असतं. सगळ्या कॉलेजेसचे रिव्ह्यू टाकलेले, चॅनलवरती जाय, सगळ्या कॉलेजेसची फीस बघून घे, तेवढीच फीस असणार आहे. ठीक आहे, स्टेट कोटामधून लागला तर. IQ कोटाची पण फीस सांगण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर तिथून पण तू जाऊन बघू शकतो सगळं काही. लवकरच सगळं फीसचं थांबा थोडं, म्हणजे जेव्हा रजिस्ट्रेशनच्या अगोदर अगोदर तुम्हाला सगळे व्हिडिओ भेटून जाईल. BAMS चे असो, BHMS चे असो, BDS असो, सगळे काही. तर चिंता करायची काही गरज नाही. कस्तुरी पाटील 100% मिळेल का BAMS? 100% मिळून जाईल, पण फीस खूप जास्त असते कस्तुरी ताई. महाराष्ट्रामध्ये फीस ही खूप जास्त असते IQ कोटामधून. तरी सुद्धा तुम्हाला करायचं असेल तर वंटी वरती कॉन्टॅक्ट दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. ठीक आहे. हो चालेल ना, मी म्हटलं ना श्रेयस तुला आत्ताच तर म्हटलं, चालेल, नक्की चालेल. दादा मला 365 मार्क आहे, चालेल, महाराष्ट्राचा आहे. सेमी MBBS मिळेल का? नाही अभय, सेमी MBBS नाही मिळणार. सर तुमचा नंबर काय आहे? वरती नंबर दिलेला आहे ऑलरेडी पिन कमेंटमध्ये, बघ की 7887559633. ST category मधून आहे का? तर असं सांग ना तू. गर्ल 348 महाराष्ट्र SCBC भेटून जाईल ताई. रामेश्वर जगताप भेटून जाईल सर. मिळेल का? रँक सांग की मला अभय एकदा. AIR rank बघा, तीन गोष्टी लक्षात ठेवा. सगळ्यात अगोदर AIR rank सांगा तुमची, कॅटेगरी सांगा, मार्क सांगायचे असेल तर सांगा, मार्क नाही सांगितलं तर काही हरकत नाही. मार्कवरती काउन्सिलिंग होत नसते, परत सांगते मी, कारण मार्क खूप साऱ्या विद्यार्थ्यांना एक येऊ शकतात, पण आपल्याला हे कधी पण एक येत नाही. AIR सगळ्यांची वेगळी असते, तुम्हाला माहित असेल. ऑल इंडिया रँक ही सगळ्यांची वेगळी असते. 720 मधून 720 मागच्या वर्षी कमीत कमी 17 लोकांना पडले होते, 17 विद्यार्थ्यांना, तरी सुद्धा त्यांचं AIR rank ही वेगळी होती, है का नाही? माहित असेल ना तुम्हाला हे? तर हे लक्षात ठेवा सगळ्यात अगोदर की जे पण काउन्सिलिंग होत असते ती काउन्सिलिंग AIR rank वरती होत असते किंवा SML वरती होऊ शकते. अभय 28 2,80,000 ना सेमी गव्हर्नमेंट भेटून जाईल तुला ST category मधून. ठीक आहे. रामेश्वर जगताप, हो सर.
BAMS 2,21,000 3,21,000 मध्ये BAMS भेटेल सर. कॅटेगरी नक्कीच सांगा सर तुम्ही, कॅटेगरी कोणती? नाही भेटणार प्रल्हाद भांबरे 4,50,000. पालघरचं भेटन मग, त्याच्यामध्ये कॅटेगरी बेनिफिट नसते. अभय गव्हर्नमेंट तर नाही भेटणार, गव्हर्नमेंट कठीण आहे. आणि तुला फीस गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंटची सारखीच असते, फक्त 1,20,000 जास्त असते वाटतं. आता पण कॉल करू शकतो तुम्हाला, काही हरकत नाही. पार्थ, तिकडं नंबर आहेच माझा, ऑफिसमध्ये दिलेला आहे नंबर सध्या. सर आप काटो काट पे सलीम अहमद साहब, हो सकता है 2-3 कॉलेज अगर GMC के आ जाए तो आपका नंबर लग जाएगा, ठीक है, गवर्नमेंट में. और अगर 2-3 कॉलेज नहीं आए तो फिर चांसेस कम बनते हैं आपके, ओके. लेकिन मेरा एक बोलना है, लास्ट तक जो कॉलेज लिस्ट रहेंगी उसमें आप क्या कीजिएगा कि पूरे गवर्नमेंट मेडिकल कॉलेज डालिएगा, अगर लग गया तो बहुत अच्छी बात, और SML आने के बाद तो क्लियर ही हो जाएगा हमको, ठीक है, कि लगेगा कि नहीं लगेगा. SML आने दो एक बार. नीट यूजी 2206, मतलब ये क्या सार्केज्म है? <laughs> नीट यूजी मतलब आपको 2206, it's to good. हाँ यार, नाम बहुत प्यारा है नीट यूजी 2206. एक बार नाम बता देना आपका क्या है. OBC 456 mill जाएगा आपको नीट यूजी, ठीक है. नरेंद्र घोडमारे 358 ST category government MBBS मध्ये विदर्भात पहिल्या राऊंडला मिळणार काय? पहिला राऊंड तर सांगणं कठीण आहे, पण दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये नक्कीच तुम्हाला कॉलेज अलॉट होऊन जाईल. Narendra Ghodmare sir. Aryan BAMS private भेटून जाईल. आर्यन कांबळे. ओके ताई, नीट यूजी 2206. ओके ताई, मेरे को लगा लड़का होगा. सर BAMS 272 2 lakh मध्येच असेल ना फीस? 2 लाखच्या हातात असेल. वो कॅटेगरी सांग की तुझी मला.
Triple O birth date है 22/06. मतलब समझ में नहीं आया NEET UG 2026, sorry sir. Total काउन्सिलिंगची fees किती आहे तुमची? बघा माझी फीस किती आहे. सगळ्यात अगोदर रजिस्ट्रेशनची फीस तुम्हाला 999 देणं आहे. ठीक आहे, ही रजिस्ट्रेशनची फीस आहे. जेव्हा तुम्हाला कॉलेज अलॉट झाला त्याच्यानंतर तुम्हाला 5000 द्यावा लागेल. ठीक आहे, समजलं? कॉलेज अलॉट झाल्यानंतर. रामेश्वर सर, SCBC 3,21,000. नाही सर, सेमी गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट नाही भेटणार, कारण कॉलेजेस 22 आहे सेमी गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंटचे आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये. कॅटेगरी NTB आहे तर मग तुला एवढे पैसे द्यायची गरज नाही. वार्षिक तुला 15,000 द्यावे लागेल आणि पहिल्या वर्षी 30,000 द्यावे लागेल. कॉलेजवरती डिपेंड असतं डेव्हलपमेंट फीस किती असते. ठीक आहे, I hope तुला समजलं असेल मी काय म्हणत आहे. पार्थ, व्हिडिओ अडकत आहे का? नीट UG आत्ताच तुम्ही विचारलं की तुम्हाला 456 मार्क्स आहे, आता चेंज का बरं झालं बरं काय? दोन प्रश्न विचारत आहे, चालेल काही हरकत नाही. हो सर समजलं, पण मला 272 मार्कवर भेटेल का BMS? मी तर बघ तुला तर सांगितलं मी अगोदरच, भेटून जाईल, पण शेवटपर्यंत थांबावं लागेल, चान्स घ्यावा लागेल. नाही ताई, साक्षी ताई, खूप कठीण आहे. 6 लाख रँकवरती खूप जास्त कठीण आहे महाराष्ट्रामध्ये भेटणं. BJ is not possible, कारण BJला 20Kच्या आत रँक लागते ताई. शिव महाराजांचं DP ज्याच्यावरती आहे, शिवाजी महाराजांची. ठीक आहे. नीट UG 456 आहे दुसरं फ्रेंड्स. ओके चालेल ना, 456 वरती त्याला काय भेटेल? त्याची AIR rank सांगा की मला. हो, केरला साईड तर भेटून जाईल मग. 14 लाख लागेल तुम्हाला केरला साईडला. ऑल इंडियामधून करायची असेल तर ऑल इंडियामधून कर.
येणार आहे लवकरच. टेसगावकर BAMS कॉलेजवर लवकर व्हिडिओ येणार आहे. डिटेल व्हिडिओ येणार आहे. Patient flow, cut off, establishment year, सगळं काही, सगळं काही. फीस, कट ऑफ, अजून काय असतं, पेशंट फ्लो, हॉस्पिटल बेड, हॉस्पिटलमध्ये फॅकल्टी कशी आहे, सगळं काही, कॉलेज रेटिंग, कॉलेज रँकिंग, सगळं काही येणार आहे चॅनलवरती. ठीक आहे. हो हो शिव, येऊन जाईल, ताण नको घेऊ. ठीक आहे शिव. हो, भेटून जाईल पियुष चौरे. पियुष चौरे. पियुष, तू अगोदर माझ्याकडून काउन्सिलिंग केलेली आहे ना रे? मागच्या वर्षी तू याच्यामध्ये होता वाटतं. काय नाव आहे कॉलेजचं? PDEA. हो, तुला PDEA मध्ये लावलं होतं मी पियुष. परत नीट दिली का तू? चालेल, एकदा नक्कीच सांग मला पियुष. ठीक आहे. दुसरा पियुष होता तो मग काय माहित, सॉरी. आर्यन कांबळे सर, 330 मार्क BHMS भेटेन का? BHMS तर कधी पण भेटून जाईल रे. BAMS साठी ट्राय कर की. आर्यन कांबळे. नाही नाही, तू दुसरा आहे का? सॉरी सॉरी, सेम सरनेम होता पियुष चौरे. तो PDA ला आहे सध्या फर्स्ट इयर मध्ये, फर्स्ट इयर मध्ये. ठीक आहे. मला जर का 272 मार्कवर महाराष्ट्रामधून BHMS भेटत असेल तर ऑल इंडियामधून भेटेल का? थोडं कठीण आहे, कारण ऑल इंडियाची रँक जास्त असते. 3च राऊंड होत असतात पार्थ, I think तुला माहित असेल हे. आणि तुझं मार्क जास्त कमी आहे. नाही, सेकंड थर्ड राऊंड मध्ये भेटून जाईल पियुष. मानसी ताई, 8,49,000 रँक, 1 लाख. शेवटपर्यंत थांबावं लागेल ताई. मानसी ताई, 100% भेटून जाईल ना आर्यन कांबळे. 100% 330 मार्क म्हणजे भेटूनच जाणार आहे. कॉलेज 100% अलॉट होणार आहे आर्यन कांबळे. 40 जण आहे हा, तरी सुद्धा आतापर्यंत प्रश्न खूप कमी झालेले आहे. GSC Baramati cut off, GSC म्हणजे गव्हर्नमेंट आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज बारामतीचा कट ऑफ काय जाईल, तर त्याचा कट ऑफचा व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे मी. ठीक आहे.
ज्यांना माझ्याकडून काउन्सिलिंग करायची आहे त्यांना मी वरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, पेड काउन्सिलिंगचा नंबर आहे माझा. ठीक आहे, चालेल, ओके. चला, 292 RTMC Akola SCBC काय RTMC म्हणजे कॉलेजचं नाव पूर्ण सांगा की. चला लवकर, जे पण डाऊट असतील तुमचे लवकर लवकर विचारा. हो ताई, भेटून जाईल तुम्हाला. विजय भारती चोपाडे 476 मार्क आहे त्यांना आणि MBBS semi government भेटेल का विचार नाही त्यांचं, तर भेटून जाईल. ठीक आहे. शरद पाटील OBC 515 GMC भेटून जाईल शरद पाटील तुला. फक्त तू चॉईस फिलिंग बरोबर कर, कॉलेजची लिस्ट बरोबर बनव. पुणे बीजीचा कट ऑफ किती जाईल? AIR rank ज्यांची 20,000च्या आत असेल त्यांचं सिलेक्शन BJ medical कॉलेजमध्ये होऊन जाईल. आणि ज्यांनी आतापर्यंत BJ medical कॉलेजचा रिव्ह्यू बघितला नसेल तर रिव्ह्यू पण टाकलेला आहे ना मी चॅनलवरती, रिव्ह्यू बघा तुम्ही, कट ऑफ काय जाणार बघा. सगळ्या कॉलेजेसचा रिव्ह्यू टाकलेला आहे मी, जेवढे पण कॉलेजेस आहे महाराष्ट्रात सगळ्या कॉलेजेसचं. उदय लाकल सर, तुमचं काय विचारणं आहे? 410 गव्हर्नमेंट BAMS भेटून जाईल सर, सेमी गव्हर्नमेंट भेटेल सर 410 मार्कवरती. उदय लाकल सर, एकदा AIR rank सांगितली तर खूप बरं होऊन जाईल सर. Premita Rangari, sorry, I am sorry. 388 mark SC काय भेटेल? सेमी गव्हर्नमेंट भेटण्याचे खूप जास्त चान्सेस आहे. ठीक आहे. पार्थ, हे बघा सर, माझी ऑल इंडिया रँक आहे 5,25,000 आणि कॅटेगरी नाही चालत रे, डिटेलमध्ये सांगा ना मला, कुठे पण भेटेल तर चालेल. चालेल ना मग, बुलढाण्याचं कॉलेज भेटून जाईल तुला. काय नाव आहे बुलढाण्याचं कॉलेजचं? शाहू आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. सगळ्यात कमी कट ऑफ गेला होता मागच्या वर्षी त्या कॉलेजचा. पण यावर्षी जर का नवीन कॉलेजेस आले तर त्याचा कट ऑफ त्याच्यापेक्षा कमी जाईल, तर खूप जास्त चान्सेस आहे की तुम्हाला ते कॉलेज भेटून जाईल. ठीक आहे. रामेश्वर जगताप SCBC 2,21,000 भेटून जाईल सर कॉलेज. नाही जी सर, लो कट ऑफ आणि भारी इन्फ्रास्ट्रक्चर आणि प्रॅक्टिकल असलेले BAMS colleges सांगा सर. बघा, ज्यांचे लो कट ऑफ असतात, बट ऑब्वियस सी बात है कि जिनका लो कट ऑफ है उनको तो मतलब सोच ही लो ना आप, लो कट ऑफ में तो अच्छा कॉलेज मिलेगा नहीं जहाँ पर OPD वगैरह सब बढ़िया हो, है ना।
1,91,000 सेमी गव्हर्नमेंट भेटेल सर. उदय लाकल, I hope parents आहे. मला एकदा तुम्ही कन्फर्म करून सांगत जा की पॅरेंट्स आहे की स्टुडंट आहे, कारण मला समजत नाही इथं. ठीक आहे. सो चुकून डिसरिस्पेक्ट होऊन जाती, ते मला वाईट वाटतं नंतर. ठीक आहे, की पॅरेंट्स असतात आणि मी डायरेक्टली सांगून देतो त्यांना, म्हणून मी सगळ्यांना रिस्पेक्ट करूनच बोलत असतो. ड्रीम डॉक्टर 327 आहे. BAMS तर गव्हर्नमेंट नाही भेटणार, बट प्रायव्हेट भेटून जाईल तुम्हाला. अक्षय पवारा 447, AIR rank सांग की. 371 प्रशांत भागवतचं म्हणणं आहे, OBC mail Vidarbha रिजनला काय मिळेल? BAMS भेटून जाईल. प्रशांत भागवत. विदर्भचे कॉलेजेस खरंच चांगले असतात का? मला एकदा नक्की सांगा. KG Somaiya Ayurvedic medical college टॉपचं college विचारलं तुम्ही तर सांगितलं मी. ठीक आहे. हो, सेमी गव्हर्नमेंट भेटून जाईल तुम्हाला एकदा की. ठीक आहे. राधेकिशन तोष्णीवाला नाही, राधेकिशन तोष्णीवालाचा कट ऑफ जास्त असतो. पवनराज, फक्त पवनराजच प्रश्न विचारत आहे, दुसऱ्यांचे काहीच प्रश्न नाही का? ज्यांचे प्रश्न असतील ते लवकर विचारा ना मग. Dnyaneshwar Shinde, all India rank 3,75,000, semi गव्हर्नमेंटचे chances खूप कमी आहे ज्ञानेश्वर. ठीक आहे. पारस भिसे 210 SC category BHMS भेटून जाईल पारस. शेवटच्या राऊंड पर्यंत थांबावं लागेल, हे कॅटेगरी सांगून दे. 8 लाखच्या खाली असेल तर भेटून जाईल. राधेकिशन नाही, सांगितलं ना मी, पवनराज डांगे कमी चान्सेस आहे. Akshay Pawar all India rank category marks. हो ना, सांगितलं ना अक्षय पवार तुला पण भेटून जाईल म्हणून कॉलेज. मिस्टर आदिती 324 काय मिळेल? BAMS private ताई. आदित्य आहे का आदित्य नाही माहित, पण मिस्टर ADIYT, ठीक आहे, आदी YT, हा मिस्टर आदी YT आहे, भेटून जाईल मिस्टर आदी.
3,68,716 AIR 328 भेटून जाईल की रे. प्रणव नहारकर 262 GS गुणे, खूप कमी चान्सेस आहे GS गुणे, सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे. यश 293 NTD private BAMS मिळेल का? यश प्रायव्हेट भेटून जाईल तुला, शेवटपर्यंत काउन्सिलिंगमध्ये थांब, पाठ घे. Shubhara Malvalkar, can I get government BDS? Sure you will get BMS government. 1,26,650 रँकवरती. बघा तुम्ही जेवढं फास्ट विचारसाल तेवढा फास्ट मी तुम्हाला उत्तर देतो. सोनी गनुवाल 285 NTB 4,28,207 rank मिळेल का? शेवटपर्यंत थांबावं लागेल. सोहेल बुंगीवाले, प्रशांत भागवत 371 वर सेमी गव्हर्नमेंट BAMS in Vidarbha मिळेल का? नाही, प्रायव्हेट भेटणार, कारण सेमी गव्हर्नमेंटचा कट ऑफ जास्त असतो. प्रायव्हेट BAMS ची फीस कितीपर्यंत जाईल सर? कॅटेगरी NTB 90% fees माफ असते, जेवढी पण असेल 1,75,000 असेल तर फक्त तुम्हाला 18,000 द्यावे लागेल. Okay. Sunil Padamwar sir EWS BAMS semi मिळेल का? 366 मार्क AIR 2 lakh 2.8 lakh. Semi नाही भेटणार पण प्रायव्हेट भेटून जाईल. चालेल. न्यू बीट 252 कोणता GMC 225 वरती कोणता GMC भेटेल म्हणत आहे. तर काउन्सिलिंग चांगली करा, जे बेस्ट GMC असेल ते तुम्ही टॉपचे बी GMC टाकून द्या, जे तुम्हाला लागलं ते तुमच्या रँकनुसार तुमचं टॉपचं झालं आहे का नाही. ओके. अवचित राठोड भेटून जाईल. अवचित राठोड सेमी गव्हर्नमेंट नाही, प्रायव्हेट. ऋतिक पवार 227 रँक OBC 319 91 mark काय भेटेल? 100% से government sorry semi government BAMS भेटून जाईल तुला. त्याच्यानंतर रामेश्वर जगताप, रामेश्वर जगताप सर त्याच्यासाठी काउन्सिलिंग करावी लागेल ना, तुमचं AIR rank बघावं लागेल, कॅटेगरी बघावं लागेल. ठीक आहे.
सारा सारा, इसकी चार्जिंग खत्म होगी. दो मिनट लगा बोलना इसको चार्जिंग को बस. जल्दी जल्दी, 2 मिनट बस. 1 मिनट 30 सेकंड भी रुकी तो चलता. 1 मिनट.